नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आयुष्यमान भारत अंतर्गत जे कार्ड इश्यू केलं जातं मित्रांनो, ज्याला आपण आयुष्यमान भारत कार्ड म्हणतो, ते कार्ड आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण देशामध्ये बनवण्याचं काम वेगाने चालू आहे मित्रांनो. आणि अशाच परिस्थितीत मित्रांनो, कार्ड बनवणं चालू आहे, पण ते कार्ड कोणत्या दवाखान्यात चालणार आहे हे जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती करून घेऊ शकता की तुम्ही बनवलेलं कार्ड हे कोणत्या दवाखान्यात चालणार आहे, कोणते दवाखान्याचे नाव आहेत जे कार्ड या दवाखान्यात चालणार आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये अकोला या जिल्ह्यातील दवाखान्यांचे नावे तुम्हाला दाखवणार आहे की अकोला जिल्ह्यामध्ये आयुष्यमान भारत कार्ड हे कोणकोणत्या दवाखान्यात चालणार आहे, त्या दवाखान्याची नावे तुम्हाला मी इथे दाखवणार आहे. तर सर्वात पहिलं तुम्ही इथे पाहू शकताय हॉस्पिटल नेम दिलेला आहे, त्याच्या खाली त्याच्या पुढे स्टेट दिलेला आहे, त्यानंतर डिस्ट्रिक्ट दिलेला आहे, त्यानंतर हॉस्पिटल टाईप दिलेला आहे मित्रांनो. त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकताय एम्पॅनेलमेंट टाईप दिलेला आहे, त्यानंतर ॲप्लिकेशन स्टेटस दिलेलं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो, हॉस्पिटल टाईपमध्ये दवाखाना हा पब्लिक आहे का प्रायव्हेट आहे हे सुद्धा तुम्हाला इथे कळणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता पहिला दवाखाना पब्लिक दिलेला आहे आणि इथे प्रायव्हेट फॉर प्रॉफिट असं दिलेलं आहे, म्हणजे प्रायव्हेट दवाखाने कोणते आहेत, पब्लिक कोणते आहेत हे सुद्धा आपल्याला इथे कळणार आहे. तर अकोला जिल्ह्यामधील मी दवाखान्याचे नावं तुम्हाला दाखवत आहे. तर पहिल्या नंबरचा दवाखाना तुम्ही पाहू शकता आहे S D H hundred Murtizapur dist Akola असं या दवाखान्याचं नाव आहे. दोन नंबरचा दवाखाना डिस्ट्रिक्ट वुमन एस हॉस्पिटल अकोला आहे. तीन नंबरला government medical college and hospital Akola आहे. चार नंबरला तुम्ही पाहू शकताय मेहरे ऑर्थोपेडिक हॉस्पिटल मंडके फाउंडेशन. पाच नंबरला Reliance hospital unit of Mandke foundation हे दवाखान्याचं नाव आहे. त्यानंतर सहा नंबरचा दवाखाना Shukla children multi speciality hospital and test tube baby care centre असं नाव आहे. त्यानंतरचा दवाखाना तुम्ही पाहू शकताय बबन मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. त्यानंतर new global hospital and critical care centre आहे. त्यानंतर नऊ नंबरचा दवाखाना Aadhaar charitable multi speciality hospital दिलेला आहे. दहा नंबरला तुम्ही पाहू शकताय सन्मित्रा मानस अँड व्यसनमुक्ती केंद्र हे दिलेलं आहे मित्रांनो. आता अकरा नंबरचा दवाखाना तुम्ही पाहू शकताय ठाकरे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. बारा नंबरला समर्पण हॉस्पिटल आहे. तेरा नंबरला Fatima nursing home and Husaini multi speciality hospital असं आहे मित्रांनो. चौदा नंबरला तुम्ही पाहू शकता विठ्ठल हॉस्पिटल आहे. पंधरा नंबरला सिटी हॉस्पिटल आहे. सोळा नंबरला Mauli Maternity and surgical super speciality hospital आहे मित्रांनो. त्यानंतर D R K S Patil hospital and and polyclinic Akola. अठरा नंबरचा दवाखाना तुम्ही पाहू शकता मित्रांनो अवघटेबल रुग्णालया अँड मल्टी स्पेशालिटी सेंटर. एकोणीस नंबरला पाहू शकताय B L Chandak research research foundation kidney dialysis unit असं या दवाखान्याचं नाव आहे. त्यानंतर वीस नंबरला तुम्ही पाहू शकता मुरारका हॉस्पिटल आहे. त्यानंतर एकवीस नंबरला तुम्ही पाहू शकताय Sant Tukaram hospital and medical research centre. तर हे एकवीस दवाखाने आहेत मित्रांनो अकोला जिल्ह्यामध्ये. तर तुम्ही इथे पाहू शकताय एक नंबरचा जो दवाखाना आहे S D H hundred Murtizapur district Akola. त्याच्या पुढील तुम्हाला सांगतो स्टेटमध्ये महाराष्ट्र आहे, डिस्ट्रिक्टमध्ये अकोला आहे.
हॉस्पिटल टाईप तुम्ही पाहू शकताय पब्लिक आहे मित्रांनो आणि इम्पॅनेलमेंट टाईप तुम्ही पाहू शकताय प्रधानमंत्री जन आरोग्य योजना अंतर्गत हे दवाखाना आहे आणि ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये सुद्धा तुम्ही पाहू शकताय हॉस्पिटल अप्रूव्ड फॉर इम्पॅनेलमेंट. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अकोला जिल्ह्यातील प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत कोणकोणते दवाखाने येत आहेत त्या दवाखान्याची नावे आपण पाहिलेली आहे. मित्रांनो, येणाऱ्या व्हिडिओमध्ये दुसरा जिल्हा मी कव्हर करणार आहे, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दुसऱ्या जिल्ह्याची माहिती देणार आहे. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.